आज आपल्या सर्वांचे सहकारी मित्र रविभाऊ लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळेजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालेलो आहोत. त्याच्यामध्ये अनेक महिला भगिनी उपस्थित आहेत, अनेक तरुण सहकारी उपे-, उप-, उपस्थित आहेत, अनेक वडीलधारी या ठिकाणी उपस्थित आहेत. रवी लांडगेंचं काम आपल्याला संपूर्ण आपल्या भोसरी आणि पिंपरी चिंचवड शहराला परिचित असं काम आहे. रवी लांडगेंना जो वारसा त्यांच्या कुटुंबाकडनं मिळालेला आहे, त्यांचे वडील बाबाशेठ लांडगे हे पिंपरी चिंचवड महापालिकेचे नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं, विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं. नंतर त्यांचे चुलते स्वर्गीय अंकुशभाऊ लांडगे यांनी सुद्धा नगरसेवक आणि विरोधी पक्षनेता, भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम केलं. आणि ही जी परंपरा आहे बाबाशेठ आणि अंकुश भाऊंच्या माध्यमातून रवीकडे आलेली परंपरा, ती पुढे नेण्याचं काम निश्चितपणे रवी लांडगेंच्या माध्यमातून आज आपल्या भोसरी परिसरामध्ये आणि संपूर्ण पंचक्रोशीमध्ये होताना आपल्याला दिसते. रवी लांडगे असेल, राहुल लांडगे असेल, बाळा असेल, प्रवीण असेल, ही सगळी भावंड समाजाशी अतिशय एकरूप होऊन खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत. जे संस्कार अंकुश भाऊंनी या कुटुंबाला दे-, दिलेले आहेत ते संस्कार पुढे नेण्याचं काम निश्चितपणे या कुटुंबाच्या माध्यमातून होतंय. अंकुश भाऊंनी या परिसराची सेवा करत असताना या परिसरामध्ये नागरिकांना खूप चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी मार्गदर्शन केलं. माझ्या सकट सगळे अनेक सहकारी अंकुश भाऊंनी आम्हाला घडवण्याचं काम केलं. अंकुश भाऊंच्या माध्यमातून या भोसरीला एक चांगली दिशा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं आणि अंकुश भाऊंचे जे विचार आहेत ते पुढे नेण्याचं काम निश्चितपणे आपण सगळी मंडळी, आपण सगळे त्यांचे जे विचार आहेत ते पुढे नेण्याचं काम करतोय आणि त्यांचा जो आदर्श आहे तो पुढे नेण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. रवी लांडगेंच्या माध्यमातून सुद्धा तसंच काम या परिसरामध्ये होताना आपल्याला दिसतंय. मी त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्याला असंच चांगलं आयुष्य लाभो, दीर्घ आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि त्याच्या हातून समाजाची सेवा घडत राहो अशा प्रकारची परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आयोजकांच्या आदेशाप्रमाणे एक.
धन्यवाद राजेश भाऊ.